नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी माझा एक अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे इथे तुम्ही बघू शकता, मी इथं ब्लाऊजची कटिंग करत आहे. आता हा मी बाहेरचा ब्लाऊज शिवायला घेतला आहे. आता मी शिवायला घेतला आहे म्हणण्यापेक्षा माझ्याकडं जबरदस्तीने शिवायला दिला आहे म्हटलं तरी चालेल, कारण जो मी ब्लाऊज कटिंग करत आहे त्यांना मी अगोदर कधी बघितलंसुद्धा नाही आणि मलासुद्धा त्यांनी कधी बघितले नाहीत. म्हणजे माझ्या मिस्टराकडून थोडीफार ओळख आहे त्यांची. आता माझे त्यांनी यूट्यूबवरचे पूर्ण व्हिडिओ बघितले आहेत, म्हणजे मी बॅग शिवायचं, ड्रेस वगैरे शिवायचे हे पूर्ण त्यांनी व्हिडिओ बघितले आहेत. आता माझे यूट्यूबवरचे व्हिडिओ त्यांनी बघितल्यानंतर त्याला वाटलं की आता हे एवढं पूर्ण सगळं छान शिवते तर ब्लाऊजसुद्धा छान शिवणार. मग त्यांनी मला साडीमधला अगोदर ब्लाऊज दिला होता, पण मी शिवत नाही म्हणून त्यांना परत म्हणजे सांगितलं की मी कोणताही कोर्स केला नाही आणि शिवेन का नाही हेही मला माहीत नव्हतं. परत मी त्यांना सांगितलं की नाही, मी शिवत नाही, मला येत नाही म्हणून. तरी मला जबरदस्तीने हा साधा ब्लाऊज त्यांनी आणून दिला की तू या अगोदर हा शिवून दे, नंतर आम्हाला जर परफेक्ट आला तर मी सांगते म्हणून. तर मी बरेच 4 दिवस अगोदर हा ब्लाऊज शिवायला घेतलाच नाही, कारण मला भीती वाटत होती की शिवल्यानंतर कसा होईल, कारण आपले आपण काय खराब झालं काय झालं दुरुस्त करू शकतो, पण दुसऱ्यांचं कापड वेस्ट झालं तर काय करणार, याबद्दल मी शिवत नव्हतो. पण मी माझे स्वतःचे ब्लाऊज कुठलीही डिझाईन मी तयार करते. मग मला असं वाटलं की मी स्वतःचे ब्लाऊज तयार करते तर एकदा ट्राय तरी करते याचा ब्लाऊज. मग मी यूट्यूबवरती अगोदर ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची ते अगोदर चेक केलं, कारण मैत्रिणींनो आपण स्वतःचं माप कसं एकदा आपण पेपर कटिंग करून ठेवतो, मग शिवायचं असेल तर त्याच्यावरतीच पेपर ठेवतो आणि कट करतो, मग ते आपल्याला इझी होतं. पण एकदम दुसऱ्यांचं ब्लाऊज कसं शिवायचं हे सुद्धा टेन्शन असतं. मग मी अगोदर त्यांचा ब्लाऊज घेतला, यूट्यूबवरती अगोदर सर्च केला की जुन्या ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची, त्यावरून मी अगोदर मापं काढून घेतली आणि मग पेपर कटिंग करून घेतली. मग पेपर कटिंग करून घेतल्यानंतर मी असा ब्लाऊज कटिंग करून घेतला. आणि मला एक माझ्या व्हिडिओखाली एक कमेंटसुद्धा आली होती, म्हणजे तू शिवण क्लास केलं नाही म्हणतीस नी कसं काय शिवतीस, तर त्यांच्यासाठी खास मशीन ही माझी अगोदर माझ्याकडे होती, म्हणजे मी कोणता कोर्स करायचा म्हणून घेतला नव्हता, काय नव्हतं, माझ्याकडे होती मशीन, पण शिवत कधी नव्हते. छोट्या छोट्या म्हणजे माझी मुलगी लहान होती तेव्हा तिच्यासाठी छोटे छोटे फ्रॉक शिवायला सुरुवात केली. मग तिच्यासाठी फ्रॉक शिवता शिवता मी अजून ड्रेस शिवायला सुरुवात केली. मग समजायला लागलं की जवळपास गळा जोडायचं, शोल्डर जोडायचं सेम असतं, मग त्यामुळं मी ब्लाऊजसुद्धा शिवायला शिकले.
आणि ब्लाऊजला जर पाठीमागच्या साईडला डिझाईन जरी तयार करायचं असेल तरी मी यूट्यूबवरती व्हिडिओ पाहून तयार करते डिझाईन. आता माझा अनुभव शेअर करण्याचं कारण की मैत्रिणींनो, बऱ्याच अशा मैत्रिणी आहेत ज्या शिवण क्लाससुद्धा केल्या नाही, हे असे व्हिडिओ पाहून आपल्या घरात स्वतःचे ब्लाऊज शिवतात. आणि बऱ्याच मैत्रिणींना असं वाटतं की नाही मला शिवायला येत नाही, पण नाही मैत्रिणींनो, तुम्ही साधा ब्लाऊज शिवायला सुरुवात करा. एक चुकेल, दोन चुकेल, पण तिसरा ब्लाऊज हा तुमचा नक्की चांगला येईल. कारण चुकल्याशिवाय सुद्धा आपल्याला शिकायला भेटत नाही. मी सुद्धा बरेच ब्लाऊज माझे खराबसुद्धा केलेले आहेत, कारण शिवायची आवड होती. एक ब्लाऊज हातामधून थोडासा कमी पडत होता, अंगामध्ये कुठंतरी मेजरमेंट चुकतच होतं. पण आत्ता मी परफेक्ट ब्लाऊज शिवते. मला म्हणजे माझे स्वतःचे तरी मी परफेक्ट ब्लाऊज शिवते, तर दुसऱ्यांचे थोडंफार भीती वाटत होती, पण दुसऱ्यांचे घेतल्याशिवाय सुद्धा कसे अनुभव येणार म्हणून मग मी शिवायला सुरुवात केली. आता ह्यांचा ब्लाऊज मी शिवून पूर्ण दिल्यानंतर मला त्यांचा कॉल बॅकसुद्धा आला होता. त्याने असं म्हटलं की खूप छान झालेला आहे ब्लाऊज. आणि मी त्यांना अगोदरच सांगितलं होतं की म्हणजे काय चूक झाल्यानंतर मला सांगा, कारण मी कुठे चुकले आहे ते मलासुद्धा समजायला पाहिजे म्हणून. पण त्यांचा कॉल आल्यावरती समजलं की खूप छान झालेला आहे ब्लाऊज आणि परफेक्ट अशी फिटिंगसुद्धा झालेली आहे. आणि परत त्यांनी मला अजून एक ब्लाऊज साडीमधला दिला. अगोदर मला त्यांनी साडीमधला दिला होता ब्लाऊज शिवायला, पण मी शिवला काहीतरी चुकेली या भीतीने मी शिवला नाही. अगोदर त्याने मला साधा ब्लाऊज शिवून दिला आणि नंतर मी साडीवरचा ब्लाऊज शिवला. त्याचासुद्धा व्हिडिओ मी पुढच्या व्हिडिओमध्ये अपलोड करेन. यावरून मला एक गोष्ट समजलं की कोणत्याही गोष्टीची मैत्रिणींनो सुरुवात करायला पाहिजे, मग ते आपल्याला नक्की येईल. आता माझ्या अनुभवावरून एक गोष्ट सांगते मैत्रिणींनो, जर तुम्हाला खरंच शिवणकामाची आवड असेल तर तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात करा. म्हणजे जसं की लहान मुलांच्या कपड्यापासून जरी तुम्ही सुरुवात केला तरी तुम्हाला थोड्या दिवसांनी सहज ब्लाऊज शिवता येईल. आणि ब्लाऊज तुम्ही बाहेरच्यांचे घेण्यासाठीच म्हणून शिकायला पाहिजे असं नाही, स्वतःचे जर तुम्ही स्वतः शिवला तरी खूप चांगलं आहे, कारण बाहेर खूप शिलाई महाग आहे आणि स्वतःचे ब्लाऊज आपण स्वतः शिवून घातलेला एक वेगळाच आनंद असतो, त्यासाठी सांगते. आता इथं मैत्रिणींनो मी माझा अनुभव शेअर केलेला आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता हा ब्लाऊज मी पूर्ण शिवून झालेला आहे, बघू शकता. खूप छान झाला होता ब्लाऊज आणि त्याने शिवून मी दिल्यानंतर फोनसुद्धा करून सांगितले होते की खूप छान झालेला आहे ब्लाऊज आणि खूप आनंदसुद्धा वाटला मैत्रिणींनो, कारण आपण स्वतःचे ब्लाऊज शिवतो पण दुसऱ्यांचे शिवतेवेळी थोडीफार भीती वाटते कसं होईल, आणि त्यांना खूप आवडला आणि मलासुद्धा खूप आनंद झाला. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मैत्रिणींनो सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि तुम्हीसुद्धा ब्लाऊज शिवायला सुरुवात करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.